मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे त्या कवितेचं नाव आहे कोणी नसतं कोणाचं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या आयुष्यात जगत असतो आणि आयुष्यात जगता जगता आपल्या संगती काही लोक असतात, त्यांचा आपण विचार करत असतो. पण मला असं वाटतं की प्रत्यक्षात आयुष्य जगताना या आत्ताच्या जगात आपलं कोणी नसतं, पण काही लोक असतात जे आपल्यासाठी खूप धडपडत असतात आणि आपण पण त्यांच्यासाठी धडपडण्याचं काम करायला आपल्याला हरकत नाही. आणि मित्रांनो, मी ही नेहमी तुम्हाला सांगतोय की आता ही जी कविता लिहित आहे, थोडेसे काही लोक माझ्यावरून नर्वस होतील, काही लोक माझ्यावर रागवतील. तर मित्रांनो, रागवण्याचं गरज नाही. मी ॲक्च्युली लेखक आहे, मला चारी बाजूनी कविता लिहिणं गरजेचं आहे, कारण की लेखक आणि कवी जो असतो तो ह्या समाजासाठी एक बल्बचं काम करत असतो. म्हणजे तो त्याच्या लेखणीने, त्याच्या लिखाणाने ह्या समाजामध्ये प्रकाश टाकत असतो. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली. या कवितेला मी सुरुवात करतो. कोणी नसतं कोणाचं, कोणी नसतं कोणाचं, सगळा तमाशा असतो फापट पसाऱ्यांचं. नातेवाईक असतात दहाव्याच्या टोप्या लावण्यासाठी, गणगोत असतं लग्नाच्या अंतरपटासाठी. सहानुभूती दाखवणारे सगळे असतात, सण करणारा माणूस एकटा असतो. खरा असणारा माणूस एकटा पडतो नात्यामध्ये, खोटे वाटणारे खरे दिसतात नात्यामध्ये. भावकी खेळत असते, भावकी खेळत असते भावनांशी, गणगोत गात असतात गाणी आपल्या चरित्राची. नाही नाणी देऊन पण रुबाब असतो जहागीरदारावानी. हक्क आहे म्हणून, हक्क आहे म्हणून, हक्क आहे हक्क दाखवून हिश्श्याचे हिशोब करत असतात. कोणी नसतो कोणाचं, सगळा तमाशा असतो फापट पसाऱ्यांचं. तोंडावर गोड बोलणारे, मागून शिवे घालणारे, समोरून जीव लावणारे, खोट्या आशा दाखवणारे, मी आहे असं दाखवून पळून जाणारे, बोलताना टोमणे मारून हृदयाला टोचत असतात, ती म्हणजे नाती असतात. दुःख ऐकून हसून सांगत असतात. काही नाती खूप छान असतात, मागच्या कर्माची देण असतात. नात्याच्या वर्तुळात अडचण आल्यावर तो माणूस गोल फिरत असतो. वर्तुळात आपलेसे वाटणारे माणसं त्याला एकरूप करून जातात. इस दुनिया में सब कहते कि हम तुम्हारे साथ है, इस दुनिया में सब कहते कि हम तुम्हारे साथ है, पर मुसीबत के वक्त सब महाभारत के पात्र बन जाते हैं. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणींना पाठवा, कारण की कोणी नसतं कोणाचं म्हणजे मित्रांनो की आपल्यावर संकट जेव्हा येतं तेव्हा आपल्यालाच आपल्या आयुष्याचं जेही काही संकट असेल ते आपल्यालाच निस्तारावा लागतो. आणि आपण बिनकामाचं कोणावर हे करत असतो की तो माझं करेल, हा माझं करेल, कोणी नसतं. पण मी नेहमी सांगत असतो की आता त्याच्यातच बोललो की काही नाती आपली मागच्या कर्माची देण पण असतात, त्यांना आपल्याला जपलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपला जीव तुटणं हे गरजेचं आहे. पण म्हणून बोलतो की ही कविता ज्यांनीही ऐकली त्यांनी नर्वस होता कामा नये. ही फक्त एक ॲक्च्युली कविता आहे. हे मला वाटतं हे लिहिणं प्रत्येकाला गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या हे रिलेटेड आहे. तर like, share and subscribe. Thank you so much.